सफाई कर्मचाऱ्यांनी दाखवलेल्या प्रामाणिकपणाबद्दल त्यांचे केसनंद ग्रामपंचायतीकडून कौतुक. सफाई कर्मचाऱ्यांनी दाखवलेल्या प्रामाणिकपणाबद्दल केसनंद तालुका हवेली ग्रामपंचायतीकडून त्यांचं कौतुक करून सत्कार करण्यात आला. पुनावाला क्लीन सिटीचे कर्मचारी हवेली तालुक्यातील केसनंद गावात सफाईचे नियमित काम करत असताना त्यांना केसनंद गावातील शबाना मोहम्मद शेख या महिलेनं तिची हिऱ्याची अंगठी गहाळ झाल्याचं सफाई कर्मचाऱ्यांना सांगितले. कचऱ्यात हरवलेली हिऱ्याची अंगठी शोधण्यासाठी आदर पुनावाला क्लीन सिटीच्या कर्मचाऱ्यांनी कचरा गाडी पूर्ण खाली करून एक एक कचरा वेगळा करून हरवलेली हिऱ्याची अंगठी शोधून काढली व मूळ मालकाला परत दिली. सफाई कर्मचाऱ्यांच्या या प्रामाणिकपणाबद्दल केसनंद ग्रामपंचायतीचे सरपंच धनाजी हरगुडे, माजी आदर्श सरपंच प्रमोद हरगुडे पाटील, उपसरपंच भरत हरगुडे, ग्रामपंचायत सदस्य विशाल हरगुडे यांच्या हस्ते सफाई कर्मचाऱ्यांचा प्रामाणिकपणाबद्दल सत्कार करून कौतुक करण्यात आला. आदर पुनावाला क्लीन सिटीचे मल्हार करवंदे, फारुख बांगी फ्रॅक तसेच सुपरवायझर अविनाश चव्हाण यावेळी उपस्थित होते.